नमस्कार. सध्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली असतानाच गावच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. ठरलेली जिल्हा परिषद निवडणूक आता वेळेवर होणार की पुढे ढकलली जाणार? काय आहे निवडणूक आयोगाचा निर्णय, आपण आज सविस्तर पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की राज्यातील बारा जिल्हा परिषदाची पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही तारीख नियोजित होती. तयारी जोरात सुरू होती, पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अचानक निधनामुळे राज्यात तीन दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर झाला आहे. शासकीय दुखवटा असल्यामुळे सरकारी कामांवर मर्यादा येतात. निवडणूक यंत्रणा आणि पोलीस प्रशासन आता अंत्यसंस्कार आणि बंदोबस्ताच्या कामात व्यस्त आहे. त्यामुळे पाच तारखेला मतदान घेणे प्रशासनाला शक्य होईल का, यावर प्रश्नचिन्ह आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य निवडणूक आयोगाची आज एकोणतीस जानेवारी दुपारी तातडीची बैठक होत आहे. या बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. त्यातला पहिला निर्णय म्हणजे निवडणूक पंधरा ते वीस दिवस पुढे ढकलणे किंवा ठरलेल्या वेळेतच मतदान घेणे आणि प्रचार सभावर बंदी घालणे. जर निवडणुका पुढे गेल्या तर गावात लागलेली आचारसंहिता आणखी महिनाभर कायम राहील. याचा फटका गावातील विकास कामांना आणि शेतकऱ्यांच्या योजनांना बसू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा दुःखाच्या प्रसंगी निवडणुका पुढे ढकलल्या पाहिजेत की वेळेवर झाल्या पाहिजेत? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बातमी तुमच्या गावातील ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.